शपथविधीनंतर लगेच त्यांच्या मनामध्ये आले आणि साहेबांचा एक फोन आला मला की पोपटराव, शपथविधी झालाय आणि मी हिवरे बाजारला भेटायला तुमच्याकडे येतोय. आणि साहेब हिवरे बाजारला आले. कुठलंही स्वागत नाही, काही नाही, सूचना नाही, कुठेही. गावात आले, चर्चा एवढीच की आता आपल्याला ग्रामीण विकासाच्या दृष्टीने काहीतरी नवीन चळवळ आणि कार्यक्रम लोकांच्या हातामध्ये द्यायचा आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कारण त्यांचा पिंड जो आहे तो जिल्हा परिषदेचा आहे. खटाव आणि मानमध्ये, खटावमध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना खूप चांगलं काम त्यांनी केलं. पुढे पाणी फाउंडेशन आलं, त्यामध्ये अतिशय झोकून देऊन खटाव आणि मानमध्ये काम केलं. त्यांच्या मतदारसंघातलं बिदाल नावाचं मोठं 25-30 हजार लोकसंख्येचं गाव, एवढं सुंदर काम त्या ठिकाणी पाणी फाउंडेशनमध्ये केलं की त्या बिदालमध्ये 60 लाख.